नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज 31 तारीख आणि आम्ही आज वेडिंग शूटवरून आलो आणि त्यानंतर आज आत्याचा बड्डे पण आहे. तर आम्ही आज आत्याचा बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. आता सगळे सगळे रेडी झाले एकदम, फक्त आशिष जरा असं ट्रॅकवर आहे.
आशिषने काल फक्त 100 रुपये देऊन नवीन घेतली पॅन्ट.
तर आज झाराची पॅन्ट भेटली असती.
भाई ही कुपर.
ओ
चला, केक वगैरे आला.
चला, केक घेऊन येतो.
अमीर लोक गरिबासारखेच पॅन्ट घालते, लक्षात ठेवा.
हो हो हो, बड्डे आहे, सर्वांनी आत्याला विश करा. आणि काका असेच आहेत. तर आम्ही आता केक घेतो. ऋषी काही जेवण करतोय? चल केक घे चल.
कधी आता
ए सिद्धेश, तुझा बर्थडे नाही, उठ चल.
थांब ना.
To you, happy birthday to you.
एवढंच का लावतोय?
Arnav hi कर.
अर्णवच्या आजीचा बर्थडे ये.
अर्णव काय मग गिफ्ट काय?
काय तुम्हाला घेऊन जाऊन
मस्त आहे उलट,
होता ना टी शर्ट आम्हाला आणलेला.
कोणी आणलेला? कोणी आणला?
तोच बसलेलाच.
तुझी चॉईस असेल ना तर तू तर
चॉकलेट केक वरून सिद्धेशने आल्या आल्या बोलणं खाल्ला.
Happy birthday.
दादा
बर्थडे. चला चला.
चला आता आम्ही केक कट करतोय. अर्णवला घेऊन जा, अर्णवला घेऊन जा.
अर्णव तुमच्या आधी केक कापेल.
अर्णव कापेल तिकडे, खूपच खाली बसले तिकडे.
ए इथं घे, इकडून घे, इकडून घे.
चला.
सेटअप ठेवून केला असा.
हे याने पण सुरुवात केली पाहिजे ना.
कोकण हार्टेड बॉय.
ते सारखं वाजून कॉपीराईट बसेल, ते बंद कर थोडा वेळ.
हा, हे ते गाणं बंद करा, कॉपीराईट येऊ शकतो शुभम पास्ते ब्लॉग्स वरती.
कोकण हेटेड बोल,
हो
मोठा
कारण व्ह्यूज त्याच्या मिलियन्स मध्ये आहे.
नाहीतर काय मोठा आधीचे 5-6 व्हिडिओला कॉपीराईट आहे.
आता आजचा बड्डेचा पूर्ण हे याच्यातून येणार 10,000 रुपये येणार आहेत.
होय होय.
सौरव जोशीच्या नंतर हात ब्लॉगर आहे.
तर आज आशिषच्या ह्या गोष्टीवर जास्त नजर होती आज सगळ्यांची.
ट्रेंडिंगला
तिच्याबरोबर असते,
त्यासाठीच घेतलेलं.
हा
त्याच्यासाठीच घेतली आहे.
खास तर मयूर बॅनर्जी जास्त नजर असते त्याच्यावरती आशिष.
आशिष मला सांगतो काय माहिती काय, आशिष मला काय म्हणतो, आज माझ्याकडे खूप जण बघत होते, म्हणजे सगळेजण माझ्याकडेच बघत होते,
शर्ट कोणी, शर्ट कोणाचा घातलेला? शर्ट नाही बोलत.
शर्ट नाही बघत होते. ही गोष्ट.
सांग ना, नवीन टी शर्ट घेऊन आलोय म्हणून सांग ना.
शर्ट मी कालच वेबसाईट वरून घेऊन आलो नवीन.
होय हा अरे काय
आजच्या ब्लॉगसाठी नवीन टी शर्ट.
आणि शुभम ब्लास्टेंनी कॅमेरासाठी पाचते पाचते खास मी म्हणजे
कॅमेरा छापून घेतलं.
खास कॅमेरा आहे,
खास बनवून घेतला त्यांनी.
कालच सीन झालं माहित आहे, आम्ही गेलो कपडे घ्यायला,
त्यांना कॅमेऱ्याची आवड आहे.
हे ह्याच्या आपल्या
2 टी शर्ट घेतली आणि हा दुकानात, कुठल्या दुकानात आपण थांबलो, हा तिथे गेलो, चल मला एक पॅन्ट घ्यायची, पेन घेतलं नाही यार, शेवटी मी घेतली.
फ्युजन.
पाय नाही लावायचं, थांब ना जरा.
ते भेटलं.
नाही ना, फोटो मध्ये होतो वाईट.
नाही, video.
Happy birthday to you.
तुला पटकन इकडे घे.
ऋषी डान्स कर ना.
चला.
काका नाचत होते पटकन.
हे आशिष.
बापरे.
आला.
अर्णव, अर्णव.
ए अर्णव.
अर्णव, हे घे.
हे आता एक फुग्याचा शो करून दाखवूया आपण. काय नाही का लावलाय?
तो व्हायला पाहिजे.
जातोय काय, जातोय काय? खाल्लं, खाल्लं त्याने.
ए, एवढं मोठं काय
करतोयस काय?
खाल्लं त्याने.
तेवढा तू मोठा. बस झालं तुझं, चल.
ओढून घेतलं सगळं.
ऋषी, हे दाखव ऋषी.
अर्णव.
ते गरम करा.
नाही.
अर्णव घाबरेल.
आता एक शो आहे, फुगा शो.
तो गरम गरम झालं पाहिजे.
क्रीम हे कर फक्त वरची.
हे फुगा शो आहे आता.
हे कशाला भरवते?
ए, ऋषी, ऋषी.
आशिषने इन्व्हेंट केलंय.
खालीच सांडलं. थांब, तो घाबरेल.
थांब थांब थांब, यो घाबरेल.
थांब, त्याला घे, त्याला घे, थांब.
त्याने नाही फुटणार भाई, त्याने नाही फुटणार.
थांब, तो अंग पडेल.
नको, थांब थांब, अर्णवला आतमध्ये घ्या.
नाही फुटणारच नाही.
अर्णव आतमध्ये.
हे धडम धडम डुम.
नाही.
नाही फुटणार.
ए,
हो.
दूध कुठे आहे?
हे गायब झालं रे सगळं.
कुठे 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 दूर?
चल.
नाही, तो काय दूर आला.
एवढूसा.
कुठे दूर?
कसला दूध?
अरे, एवढ्या लाईटवर थोडी दूर दिसणार.
काळोख करा,
लाईट वर धूर दिसला नाही, पण मोठा शो झाला, फ्लॉप झाला,
पत.
फ्लॉप.
शो फ्लॉप झालाय.
अशीच पानसट.
शिवम बास्तीची आयडिया.
हा.
Happy birthday. हा, आजचं स्पेशल जेवण दादा दाखवतोय.
थोडा दूर झाला पण.
खास आपण बिर्याणी मागवली.
टडन टडन. ओ.
अशी टोपण पाहिजे होती, प्रणालीला असे बनवताना दाखवलं.
अरे दादा, दादा. बिर्याणी कुठून मागवली?
ही आपण खास मागवले आगरी मल्हारी कट्टा.
हा, तेच ना ते.
आपण थाळी जेवायला जातो.
ओके.
एक सेकंड होल्ड कर.
टडन टडन टडन.
चला.
बिर्याणी तुला नाही, चल. अरे अरे, नाही म्हटल्यावर गेला पाठी. चाललेत कुठेतरी स्पेशल ठिकाणी. कुठे चाललात? खरं सांग, खरं सांग.
आज येताना साईडनं धरून आणायचंय.
खरं सांग, खरं सांग.
31st enjoy करायला.
येताना 31st enjoy आज.
आज आता ना त्यांना धरून आला देताना.
या दोघांना.
आम्हाला खूप वाईट वाटतंय की आशिष 31st साठी आमच्यासोबत नाही.
नाही.
चाललाय.
पळ काढतोय.
आशिष भांडवल.
पळ काढतोय.
पण नाही 31st.
आम्ही पण आम्हीच दोघं.
पण तो तिकडे नुसतं पिझ्झा मागवणार ह्या आशेवरती तो चाललाय गोरेगावला.
त्याला पिझ्झाच्या एका पीस साठी तो चाललाय तिकडे.
मला रोहित गुराची काळजी आहे.
ओ, रोहित गुरुची काळजी एवढी असताना.
रोहित गुरु मला सारखा फोन लावतोय.
कारण हा चाललाय राकेशच्या बोलण्यावरती, पण राकेश त्याला पिझ्झा देऊ शकतो.
राकेशला मला पिझ्झा
आज तो त्या परिस्थितीत असेल तर राकेश आशिषला पिझ्झा देईल त्याला 31st December.
Rakesh मामाचे कोणतरी मित्र भेटले असणार.
राकेश बंड्या, राकेश
बंड्या बाय.
नमस्कार मित्रांनो, आज शुभम पाष्टे नाही आहे, त्यामुळे ब्लॉग मी स्टार्ट करतोय.
आणि त्याची जागा पण आम्ही चालवतोय.
त्याच्यासारखं मी सुरुवात पण करतोय.
केस असे करता करता केस अर्धे पाठी
केसांवर हात फिरवून. सो, झालं असं की शुभम गेला होता शॉपिंगसाठी
शुभमला लागलाय 4000
चारकोप मार्केटला.
म्हणून 4000चा शुभमला लागलाय मोठा फाटफूट.
पण तिथे शुभम पाष्टेने 4000 रुपये कमवले होते, त्यातले 2000ची त्याने फक्त शॉपिंग केली.
शुभम पाष्टे टेन्शन मध्ये आलाय, झोपलाय शुभम पाष्टे.
1300 रुपयाची त्याने झाराची जीन्स घेतली, पण ती झाराची नसून झावाची निघाली, त्यामुळे तो अत्यंत दुःखी आहे. परत त्याने 400 रुपयाचं सांगतो असून 150 रुपयाचं टी शर्ट पण घेतलं, तुम्ही बघू शकता.
कॅमेरा.
असं काय हो का?
अरे पण
आज शुभम पाष्टे नाही आहे. शुभम पाष्टे नसल्यामुळे शुभम पाष्टे स्टाईल हे मारतायत.
शुभम पाष्टे नाही.
स्टेप.
रोज एक तरी सबस्क्राईबर वाढतोच वाटतं, एक दोन तीन असं.
स्टेप करतायत. सिद्धेश आज काय फॉर्म मध्ये आहे. आज दोघं चालले ते कुठेतरी.
31st party.
31st. Shubham का शुभम आज 31 असल्यामुळे शुभम जरा पिऊन पडलाय.
म्हणून त्याचा ब्लॉग आम्ही घेतला.
काय ते बंद कर. बिर्याणी म्हटल्यावर हे तिघ जण पहिले बसणार हा आधी, हा मधला पहिला. आता नाही बोलणार काय, आता गप. हा
वाले ये ये.
काय बरोबर कशी आहे?
वाव.
यम्मी.
तुझ्या बाजूला.
बिर्याणीचा वास आला. अर्णव, काय बिर्याणी पाहिजे? ए अर्णव, अर्णव, तू काय बघतोय? तुला नाही भेटणार काय? आशिष गोरेगावला निघालाय, कारण का आशिषचं शूट नाही सकाळी, माझं फक्त आहे, दादासोबत जायचं आहे. तर आशिष गावी चाललाय, जरा वाईट वाटतंय. गावी नाही, सॉरी, गोरेगावला चाललाय. आज 31st आहे ना, तर आज गोरेगावला स्पेशल काहीतरी आहे.
आणि फिरती चालू आहे.
हो, फिरती. तर त्याला आता गेटच्या बाहेर सोडायला येतोय. आता बघा, पाटी बॅग कॅमेऱ्याची, पुढे कपडे. ओय स्ट्रगल. हो, सावकाश जा. गाडी घेऊन रात्रीचे 10 वाजता निघालो हा.
चल जाओ, बाय बाय. चल रे. आहा, आहा. डिस्को डान्सिंग दिला डॉल्बी वाल्या बोला माझ्या डीजेला, डीजेला वाल्या बोला माझ्या डीजेला, डीजेला डॉल्बी वाल्या बोला माझ्या डीजेला. ऐकत नाही ऋषी आणि सिद्धेश. आज आज फुल धमाल. आहा. ओ हो. तर मी आता वरती आलेलो. बड्डे वगैरे केला आम्ही आणि जेवण वगैरे झालं. तर ऋषीच्या रूममध्ये आम्ही जरा नाचत होतो. आशिषला सोडलं आणि ऋषीच्या रूममध्ये आलो आणि मी, सिद्धेश आणि ऋषी नाचत होतो जरा असंच थोडा वेळ. आज नवीन वर्ष आता 2024 चालू होईल त्यासाठी. आणि पूर्ण चारकोपमध्ये आता आज पूर्ण लाईटिंग बिटिंग आहे, फटाके बिटाके वाजत आहेत, सगळीकडे डीजे विजे लागला आहे. आज पूर्ण पोलिसांनी पण सूट दिलेली आहे, तर सगळे डीजे विजे चालू आहेत, फटाके फुटत आहेत. तर आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष हे आरोग्यदायी, आनंदी आणि सुखमयी जावो. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.